नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी, राजकीय महत्त्वाच्या बातम्यांसह महाराष्ट्रात भाजपाला सर्वात मोठा धक्का देण्यास अखेर ठाकरे यशस्वी. सुप्रीम कोर्टासह निवडणूक आयोगात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा होतोय प्रचंड मोठा विजय. बघूया काय सविस्तर बातमी. नितीश कुमार पुन्हा पलटी मारणार, भाजपची डोकेदुखी वाढली. राज्यासह केंद्रात देखील भाजपची सत्ता घालवण्याच्या तयारीत नितीश कुमार. चंद्रबाबू नायडू यांच्यासह नितीश कुमार बाहेर निघणार. महत्त्वाची बातमी. जयप्रकाश गोरेंविरोधात महिलेचे आज राजभवनसमोर उपोषण. आजपासून होणार उपोषणाला सुरुवात. सरकारच्या अडचणीत मात्र वाढ. हॅलोऐवजी जय शिवराय म्हणा, आमदार शशिकांत शिंदे यांची सूचना. फोनवर सुरुवातीला हॅलो म्हणण्याऐवजी जय शिवराय म्हणा, अशा सूचना शरद पवार यांच्या पक्षाने आता महाराष्ट्रात दिल्या आहेत. गोध्रा हत्याकांड ही एक अ अकल्पनीय शोकांतिका, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रथमच केलं मान्य. दोन हजार दोन पूर्वीपेक्षा गुजरातमध्ये दोनशे पन्नास जास्त गर्दी. सरकारकडून शेतकऱ्यांची फसवणूक, सपकाळांची टीका. महाराजांच्या शौर्याचे प्रतीक असणारी कबर पाडू नका, काँग्रेसचं म्हणणं. सरकारचे धोरण फक्त जाहिरातीपुरतेच, सुप्रिया सुळेंचा सरकारवरती थेट हल्लाबोल. शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहेत, सरकार बघ्याची भूमिका घेत आहे. बेरोजगारांच्या डोक्यात धर्मांधता पसरवतायत, संजय राऊतांचा टोला. महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाची कबर, हलाल झटका मटण यासारख्या विषयावर चर्चा करून बेरोजगार तरुणांची माती भडकवत आहेत. सरकारविरोधात आंदोलन करण्यास बंदी आणण्याच्या हालचाली सुरू. राज्य सरकार एक मोठा नवीन कायदा आणण्याच्या तयारीत असल्याची सर्वात मोठी बातमी. औरंगजेबाची कबर हटवा, विहिंप बजरंग दलाचे आंदोलन. यामुळे आता काय होणार याकडे लक्ष. शिवजयंतीनिमित्त शिवसेनेचा रोखठोक देखावा. कल्याणमध्ये गद्दारांविरोधात ज्वलंत चित्ररथ. शिवरायांच्या जयंतीनिमित्त मोठा कार्यक्रम. औरंगजेब समजून बहादरशाह जफरला चपलाहार. पतितपावन संघटनेच्या आंदोलनाची महाराष्ट्रभर चर्चा. नेमकं काय होते आंदोलन? प्रेम प्रकरणातून खोलीत डांबून बेदम मारहाण, चटके देऊन तरुणाचा जीव घेतला. बीडमध्ये अतिशय हृदयद्रावक घटना. माधव भंडारेवरती पुन्हा झाला अन्याय. गेल्या तीस वर्षांपासून आमदारकीसाठी झगडतायत, परंतु भाजपचे काम त्यांनी करणं सोडलं नाही.
उष्ण राज्यात महाराष्ट्र आघाडीवरती. विदर्भात दीड महिना उष्णतेची लाट राहणार. मुंबईसह मराठवाडा, विदर्भ, कोकणात उष्ण वारा वाहत राहणार. शांतता समिती बैठकीत शिंदे आणि ठाकरे गटात अतिशय राडा. नगरमध्ये घडला राडा. सोन्यामुळे महागाईचे दिवस, जग मंदीच्या उंबरठ्यावरती. सोन्याची झळाळी आणि मंदीचा फेरा सुरू. मध्यवर्ती बँकांमध्ये खरेदी वाढल्याची माहिती. राज्याने विमा हप्ता न भरल्यामुळे परभणीत अग्रिम विमा प्रलंबित. परभणी जिल्ह्यात सोयाबीन, कपाशी, तूर पिकांसाठी विमा मंजूर झाल्याची माहिती. लिंबू दरात प्रति क्विंटल एक हजार रुपयांची तेजी. उन्हामुळे मागणी वाढली, आवक पन्नास क्विंटल. अमरावतीत दहा क्विंटलची आवक वाढल्याने भाव गडगडले. अदानींसाठी पंच्याहत्तर टक्के सवलती, शेतकऱ्यांसाठी एक टक्का देखील सवलत नाही सवलत नाही सरकारवरती विरोधकांचा हल्लाबोल. औरंगजेबा इतकेच फडणवीस क्रूर शासक. औरंगजेब धर्माचा आधार घ्यायचा, फडणवीस हे देखील कायम धर्माचे आधार घेतात, सपकाळ यांची जोरदार टीका. तणांमुळे सत्तर हजार कोटींचे नुकसान. तण तण संशोधन केंद्राच्या अभ्यासात धक्कादायक वास्तव समोर माहिती. राज्यात पशुगणना सत्याहत्तर टक्क्यांवरती, मार्च अखेर पूर्ण होण्याची शक्यता. प्रगणक पर्यवेक्षक पर्यवेक्षकांची संख्या तोकडी असल्याने लागतोय उशीर. माझ्या तत्वावर मी ठाम, मंत्रिपद नसेल तर मरणार नाही. जो करेगा जात की बात उसको मारूंगा लात. गडकरी यांचं सर्वात मोठं सरकारच्या विरोधात मोठं वक्तव्य. शेतकरी पाण्यासाठी आत्महत्या करतो तरीही देश कृषीप्रधान म्हणता, लाज वाटली पाहिजे. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांना कैलास नागरे यांच्या बहिणीने सुनावल्याची बुलढाण्यामध्ये मोठी अपडेट. ठाणे पालिकेला वाळवीनेच पोखरले, अनेक फाईल्स रद्द. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने तीनशे सदतीस कोटींचा घोटाळा केल्याचा भाजपचा ठाण्यात आता जोरदार होतोय आरोप. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्राच्या या वेगवेगळ्या राजकीय घडामोडी पाहत असताना आपल्याला केंद्राच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या या महत्त्वाच्या निर्णयाकडे लक्ष द्यायचं आहे. यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा निर्णय अगदी काही दिवसांवरती येऊन पोहोचला आहे. त्यासाठी ठाकरेंची शिवसेना जिंकणार असे राजकीय जाणकार आपली मतं व्यक्त करत आहेत. आपल्याला काय वाटतं, प्रतिक्रिया द्या.